पण तुमच्या बालपणामध्ये घरात जास्तीत जास्त महिला, मला वाटतं तुम्ही सोशल मीडियावर तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो जुना शेअर केला, त्याच्यामध्ये सगळी घरची मंडळी, महिला मंडळी.
हो. हो. खूप सशक्त आणि महिला सगळ्या अगदी इतक्या मस्त महिला वेगवेगळ्या, अ, छटा आजा दोन्ही, <laughs> माझी काकू, आई, म्हणजे आणि लहानपणी माझी मावशीसुद्धा माझ्यावर खूप मोठा प्रभाव आहे अ, आईच्या बहिणीचा. आई आणि अ, मावशी फक्त दोघी मुलीच, त्यामुळे मला तसा सख्खा मामा नाही, बरेच कझन मामे आहेत पण <laughs> सख्खा मामा नाही.
हं. अच्छा.
आणि त्यामुळे ती एक अ, महिला प्रधान घर, आजी, आई, मावशी आणि बाकी ह्या सगळ्या आज्या वगैरे.
हं.
त्यामुळे अ, मला त्या स्त्रिया आवडतातच ज्या म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व अगदी ठासून अ, कुटुंबातच नाही तर बाहेरसुद्धा त्याचा ठसा उमटवतात.
हं.
अशा महिला मला खरंच खूप इन्स्पायरिंग वाटतात, कारण त्यांच्या समोर अडथळे खूप टाकलेत अगदी अ, वर्षानुवर्ष, आणि तरीही त्या अडथळ्यांना अगदी ग्रेसफुली सामोरं जाऊन त्या आपापल्या परीने आपलं व्यक्तिमत्व, आपला व्यवसाय म्हणा, आपलं घर म्हणा, ते सगळं सजवतात.
हं. हं.
त्यामुळे मला त्यांच्याबद्दल खूप अ, म्हणजे आदर आहे, प्रेम आहे.
हं.